मित्रांनो, आपल्याला पाठीमागे हा बैल दिसतोय वादळ, आणि जसं त्याचं नाव आहे वादळ तशीच त्याची गती पण आहे. ह्या बैलाचं एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळेस सेमी टाच लागत असतो त्यावेळेस शंभर टक्के हा बैल सेमीला आपल्या मालकासाठी जीवाची बाजी लावून पळत असतो आणि फायनल करत असतो. भला फायनलला एक नंबर होऊ द्या किंवा शेवटचा नंबर होऊ द्या, पण तो मालकासाठी जीवाची बाजी लावतो सेमीला. ह्या बैलाचं ही वैशिष्ट्य जाणवलंय.
नक्कीच. अ, आम्ही आता एक तीन वर्ष मैदानं करतोय, पण जेव्हा जेव्हा आम्हाला टॉपची सेमी लागतो ना तेव्हा कुठेतरी कॉन्फिडन्स येतो, नव्वद टक्के कॉन्फिडन्स येतो का आम्ही सेमी पास होणार म्हणून. कारण कधी कधी हलकी वगैरे लागली ना मग थोडीशी धाकधुकी असतं, पण जेव्हा टॉपची सेमी लागते ना तेव्हा आजपर्यंत अ, बैलांनी आम्हाला टॉपच्या सेमीमध्ये गुलाल दिलाय.
आता ही वासरू मेन सांगायचं म्हणजे बच्चापणात अच्युत ड्रायव्हर रेठरे धरण यांच्या कुठनं घेतलेलं आहे. त्यांची पारख आणि तुम्ही जे भविष्य बघितलेलं त्यात ती खरं केले त्यानं.
नाही, नक्कीच अ, भविष्य खरंच केलं, कारण अ, जेव्हा आम्ही वासरू बघितला तेव्हा माझ्या मनातच भरला लगेच. अ, फेरं वगैरे काय आपण बघितलं नव्हतं, विश्वासावर वासरू घेतला होता. आणि सुरुवातीपासून आपण त्याला फेऱ्यामध्ये पहिला एक फेरा काढला, त्याच्यानंतर बिंजोर शर्यत केली. जेव्हा बिंजोर शर्यत केली तेव्हा त्याचं पूर्ण आपल्याला समजलं आज बैल काय स्पीड लावणार आहे किंवा पुढचं काय भविष्य आहे. पण सुरुवातीला जेव्हा आपण खरेदी केला तेव्हा काही फेरा वगैरे बघितला नव्हता, विश्वासावर बैल घेतला होता. आणि नशिबाची साथ आणि त्याची मेहनत, आमच्यापेक्षा त्याचीच मेहनत म्हणू, कारण आज त्याच्या मेहनतीमुळेच आम्हाला हे दिवस चांगले दिवस बघायला भेटले. म्हणून अ, मी आ- त्याचे आभार मानतो. आणि आज जे काय आमचं स्वप्न होतं, प- आम्ही लाईफमध्ये स्वप्न बघितलं होतं की बैलगाडी क्षेत्रात आम्हाला काय काय झालं पाहिजे आणि काय काय केलं पाहिजे, आज ते सर्व त्याच्याकडनं आम्हाला पूर्ण होताना दिसतंय.
आता आत्ताचा ही आहे ना बैलगाडी शर्यतीचा जो काळ आहे ना, कॉम्पिटिशन आहे मित्रांनो, कारण अं, रोज नवीन एखादा चेहरा समोर येतोय, भरपूर वासरा येतात आत्ता स्पीडची, आणि ह्या कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहण्यासाठी भरपूर प्रयत्न पण बैलगाडी मालक करतात.
नाही, नक्कीच प्रयत्न भरपूर करतात, पण अ, प्रत्येक जर प्रामाणिक अस प्रामाणिक जर गाडा मालक असेल ना तर त्याला यश लाभतोच. भले तुम्ही वासरू कसा घ्या, कस आणि काय क्वालिटीचा घ्या किंवा किती रकमेचा घ्या, त्याच्यावर नाही, तुमची जर मेहनत प्रामाणिक असेल तर तुम्हाला यश शंभर टक्के मिळणारच. आणि आज आमची प्रामाणिक मेहनत त्याच्यासोबत आहे, त्याच्यामुळं आम्हाला यश आम्हाला प्रत्येक मैदानात भेटतो. आणि कॉम्पिटिशन आहेच, कारण आज प्रत्येक दिवसाला बैल नवीन येते, नवीन वासरू येते, नवीन खरेदीचे विक्रम आपल्याला बघायला भेटतात. पण अ, विक्रमीची खरेदी बघता वेळी आपण पुढचा पण विचार करायला पाहिजे, कारण अ, आपण इतके पैसे किंवा आपण अ, जे काही खरेदी करतोय तो आपला भविष्य पुढे चालवेल का किंवा आपला आपल्याला गुलालात पुढे ठेवेल का, या गोष्टीचा विचार करूनच खरेदी किंवा अ, वस्तू घेतली पाहिजे.
आता ज्यावेळेस मध्ये अं, वादळ दिसत नव्हता जास्त मैदानात किंवा फायनलला राहत नव्हता, त्यावेळेस बराच संघर्ष आणि भरपूर धडपड केली असेल.
नाही, संघर्ष असा होता, दोन हप्ते फक्त गुलाल नव्हता आपल्याला, दुसऱ्या दोन हप्त्यानंतर आपल्याला गुलाल लगेच लागला. पण अं, काय होत होता, आपण पण संबंध अं, संबंध आपले संबंधामध्ये बैल देत होतो, त्यामुळे कुठेतरी आपल्याला गुलाल पात्र होण्यासाठी आपण लांब राहत होतो. पण अं, नंतर दोन गुलाला दोन हप्त्यानंतर आपण मग एक विचार केला की आज आपण आपल्या गुलालासाठी आपल्याला काहीतरी करायला लागेल. त्याच्यामुळं थोडंसं बदल घडवून आणला आणि आपल्या बैलाला जशी सुटेबल होती बैल त्यानुसार आपण पैरे करायला लागलो. कारण अं, दोन हप्ते बरोबर बोलता तुम्ही, दोन हप्ते आम्हाला संघर्ष भरपूर करायला लागला. पण अं, आज आमचा असा विषय आहे, आम्ही समोरच्याचा गुलाल बघून बैल नाही देत, म्हणजे तो जेव्हा अडचणीत असेल ना, आपण त्याचा गुलाल नसेल तर त्या माणसाला आपण बैल देतो. आताच्या घडीला कसं झालंय, तुमचा एक मैदानाचा गुलाल तुटला तर तुमचे लगेच पैरे कॅन्सल होतात. पण आज आम्हाला कोणी पण आमच्याबद्दल कोणी पण सांगावं की आम्ही दिलेला शब्द पाळला नाही म्हणून, तुमचा गुलाल तुटो किंवा काय करो, तुमचा बैल गुलाला असो नसो, पण आम्ही एकदा शब्द दिला तुमच्या बैलात बैल पाळणार तर पाळणारच. त्यामुळं काय आजच्या घडीला म्हणजे प्रत्येक बैलगाडी मालकाने या गोष्टीचा विचार करा, चढ उतार होत असतं, पण एकदा तुम्ही शब्द दिलेला असेल ना त्या शब्दाला अ, जागे राहा. कारण अ, काय होतंय, प्रत्येकाला दिवस बघायचेच असतात. आज आम्ही दोन हप्ते, तुम्ही बोलता का आम्हाला दोन हप्ते बैल जास्त, मैदानाला बैल पळत होता, सेमीला बैल पळत होता, सेमीला बैल आपला कुठेच कमी नव्हता परत, जागेवर पण आपला बैल वाढत होता. थोडा उन्नीस बीस चालला, नशिबाची साथ नव्हती समजून चाललो आम्ही, दोन दोन हप्ते आम्ही घालून दिले. पण तिसऱ्या हप्त्याला आपण जी गुलालची सुरुवात केली ती आतापर्यंत चालूच आहे.
म्हणजे या क्षेत्रात अं, जर अं, संबंध जर जपायचा असेल तर कुठेतरी पडता काळ बी बघायला लागतोय म्हणायला लागेल.
नाही, शंभर टक्के मी तेच आता बोललो ना तुम्हाला की पडत्या काळात पण को- आपल्या मित्रांना किंवा आपल्या साथीदारांना सा अ, मोलाची साथ द्या. कारण त्यावेळी आपण जेव्हा त्याच्यासाठी उभं राहू तो ती आठवण माणूस आयुष्यभर विसरत नाही. कारण तुम्ही जेव्हा गुलालात असता तेव्हा बै- पैरे भरपूर असतात, पण जेव्हा तुमचा गुलाल समोरच्याचा पडतो ना तेव्हा तुम्ही त्याला बैल द्या, त्याला गुलालात आणा. आज तो जर गुलालात आला ना तर आपल्यापेक्षा आनंद त्याला होतो आणि त्यामुळे त्याच्या आनंदाकडे बघून आपल्याला त्यापेक्षा द्विगुणित आप आनंद आपल्याला वाटतो. त्याच्यामुळं प्रत्येकाला प्रत्येकाला साथ द्या. आताची कंडिशन कशी आहे, शब्द दिले जातात, वायदीचा विषय येतोय, त्याच्यामुळे मोठी मोठी बैल एकमेकांना शब्द दिल्यानंतर जर वायदीचा विषय आला तर ते ते कुठेतरी पैरे तुटले जातात. आणि पैरे तुटताना ठीक आहे, तुम्ही वायदी प्रत्येकाचं मत आहे, प्रत्येकाची इच्छा आहे, ज्याने ज्याला जमेल त्याने वायदी घ्या किंवा बैल पळवा, पण एकदा शब्द दिला तर त्या शब्दाला जागे राहा, हीच माझी प्रत्येक बै- बैलगाडी मालकांना विनंती आहे.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं ना की जी जीवाभावाची मैत्रीतली नाती जपायसाठी बैल द्यायला लागतो, पण अं, त्यावेळेस अपयश येतं, पण त्यांचा ज्यावेळेस आशीर्वाद भेटतो या मालकानं आपल्याला बैल दिलाय, दोन तीन मैदानानंतर अं, वादळ त्यांचा आशीर्वाद आणि त्याचं जीवाची बाजी लावतो आणि पुन्हा एकदा त्याच जोमात पळतो.
नाही, नक्कीच, मग तेच सांगतोय ना की आज त्यांना आपण गुलाल दिल्यावर ते खुशी होतात आणि त्यांचाच जो आनंद, त्यांचे आशीर्वाद आपल्या बैलाला लागतात आणि आपण गुलालात येतो. त्याच्यामुळं प्रत्येकाने प्रत्येक असा विचार करा की सगळे आपल्यासोबत आले पाहिजे आणि अपयशाच्या काळात जर तुम्ही कोणासाठी उभं राहिला ना तर तो आपल्यासाठी आपल्यासाठी कधी पण उभा राहणार. या गोष्टीची प्रत्येकाने काळजी घ्या.
या वादळाला खरंच कळतं का हो? मालकाची इज्जत आता पणाला लागली, त्यासाठी पाळलंच पाहिजे.
शंभर टक्के ना. आज मी त्या बैलासाठी एका दिवस मुंबईवरनं इकडे येतोय, त्याला माहिती आहे मी त्याच्यासाठी येतो म्हणून तो मला गुलाला ठेवतोय ना. आज दोन तीन वर्ष झाली बैल टॉपमध्ये पळतोय किंवा आज आठ वेळा आपण हिंदकेसरीच्या मैदानात फायनलला राहिलो. मान भरपूर केसरी आपल्या बैलांनी आपल्याला पटकावून दिलेत. म्हणजे बरेच जणांचे स्वप्न आहेत की अजून लोकांचे मोठे मोठ्या लोकांचे आयुष्य गेलेत, पण आज त्यांना हे हे प दिवस बघायला नाही भेटत. पण आपल्याला दोन ते तीन दिवस वर्षात आपल्याला बैलांनी सर्व दिवस म्हणजे आपले स्वप्न जे नव्हते ते स्वप्नाच्या पलीकडचे दिवस पण आज त्यांनी आपल्याला दाखवलेत. त्याच्यामुळं आज त्याचं आम्ही सगळे म्हणजे आमचा मित्र परिवार, आमची पोरं सगळी त्याचे आभार व्यक्त करतात आणि त्याचे उपकारच आहे आमच्यावर आणि उपकार चालूच राहणार आहेत. कारण मी सांगतोय की आज आम्हाला या क्षेत्रात आमची सम कमी ओळख होती, पण या तीन वर्षात ज्या बैलांनी आमची ओळख केली, पूर्ण महाराष्ट्रात ओळख केली, आज आम्ही मैदानात आलो तर वादळचे मालक म्हणून आम्हाला ओळखलं जातं. म्हणजे आज त्याच्यामुळं बैलामुळं आपली ओळख झाली होते, आपल्यामुळं बैलाची ओळख नाही होत.
आणि त्याचं दुसरं एक वैशिष्ट्य जाणवतं की अं, नवीन चेहरा आहे ना, नवीन चेहरे त्याच्या तुम्ही घालता आणि फायनलला राहता.
नाही, नक्कीच आम्ही नवीन चेहरा म्हणजे आपल्या बैलाला जसा बैल सुटेबल असेल ना तेव्हा आम्ही त्या बैलाचे गुलाल किंवा त्या बैलाचे कारकीर्द बघतो, म्हणजे स्पीड काय आहे तो बघतोय. कधी कधी आम्हाला बरेच जणांचं हे येतं की तुम्ही या बैलात बैल टाकला, त्या बैलात बैल टाकला, पण आम्हाला आशा आहे आणि आम्हाला त्याचा विश्वास असतो की नवीन बैला तो काहीतरी करू शकते आणि आपल्या बैलाला तो बैल चांगला लागू शकतो. आता मी तुम्ही सलग आता चार पाच मैदानं बघितले असेल, बैल नवीन चेहऱ्यातच पळतोय आणि नवीन चेहऱ्याला घेऊनच बैल गुलालात राहतोय.
मित्रांनो, हे झालं तो गुलालात राहतो, सगळ्या गोष्टी होत्यात, पण अं, त्यासाठी कष्ट बी भरपूर असतं आणि महत्वाचं असतं नियोजन. नियोजन कसं करता?
नियोजन पहिल्यांदा पहिल्यापासून मी करतोय. आता विजयकडे बैला विजयकडनं आमच्या दोघांची चर्चा होते, सर्वेश पाटील असतो, आमची एक चर्चा होते का हा बैलाचा फोन आला किंवा आपल्याकडनं जर कोणाला कॉल करायचा असेल की ह्या बैलात आपला बैल या मैदानाला चांगला पळेल, आमचं मत संगनमत होतं आणि या त्यानुसार आम्ही मैदान बघून त्यानुसार आम्ही पायरे करतो. आणि आजपर्यंत जे पैरे झालेत ते म्हणजे आपल्याकडनं यशस्वी झालेत. म्हणजे ठीक आहे, कधी कधी उन्नीस वीस होते, त्याच्यामुळे कधी कधी चुका होतात, पण शक्यतो आपल्याकडनं नियोजन चांगलंच होतं आणि आपण नियोजन चांगले केलेत म्हणून आपण आज या स्तरावर आहोत.
त्याचं कुठलं आवडलेलं मैदान? शेवटचाच प्रश्न आहे, हा, सांग चला.
नाही, आम्हाला महान भारत केसरी जो मैदान झालेला होतो, हिंद केसरी आपण भरपूर वेळा झालो, पण महान भारत केसरीला जेव्हा आम्ही मैदानाला मोठ्या मैदानाला जेव्हा फायनलला राहिलो ना तेव्हा अक्षरशः आम्ही रडलो होतो. कारण आमच्या मनात पण नव्हतं आज तिथे महाराष्ट्र पूर्ण उलटून आलेला की त्या मैदानाला गाड्या फायनलला राहण्यासाठी, आणि त्या मैदानात जेव्हा त्या बैलांनी आम्हाला विजय मिळवून दिला ना तेव्हा आमच्या सगळ्या पोरांच्या डोळ्यात अश्रू आलेले. कारण त्या तो क्षण आम्हाला म्हणजे अविस्मरणीयच राहिला आजपर्यंत. म्हणजे आम्ही भरपूर गोला घेतले किंवा भरपूर फायनल केले, पण तो गुलाल आमच्यासाठी अविस्मरणीयच राहील.
आता मित्रांनो, मुलाखत अशी होत नाही, त्याला बैलच पळायला लागतो. आणि आज त्या बैलानं दाखवून दिले की मालकाला मी सोशल मीडिया असेल किंवा अनेक अं, महाराष्ट्रात अं, वेगवेगळे ठिकाणी जाऊन नाव करू शकतो.
नाही, नक्कीच. आज नाव एवढा झाला की आम्ही इकडे जरी आलो तरी लोक ओळखतात आणि तिकडे जरी मुंबईला जरी मी आपण कोण जरी दिसला, आजच्या कालाला असं झालंय, पहिले माझा फोटोग्राफीमध्ये नाव होता, क्रिकेटमध्ये होता, पण आजच्या कंडिशनला असं झालं वादलचा मालक म्हणून, म्हणजे आपण कोणाला दिसलं तरी वादल कधी पळणार आहे, वादल फायनलला राहणार आहे, उद्या पैरा कोण आहे, म्हणजे आज विचार करा, आज त्या बैलामुळे आज आपल्याला ओळख आहे. आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक क्षणोक्षणाला माणूस जो भेटतोय ना, आज तो माणूस आपल्याला हेच विचारतोय, वादल कधी पळणार आहे किंवा आज अ, मा- वादलचं कुठल्या मैदानावर पळणार आहे किंवा काय असं. पण आ- आज आमच्या गाववाल्यांना आणि आमच्या मित्रपरिवाराला पण अभिमान वाटते, कारण आज या बैलामुळं आम्हाला सगळे ओळखतात. आणि या बैलामुळे आज ही मो- मंडळी आहे, सरपंच आहे तिकडनं, नगरसेवक, ही लोकं तिकडनं आलेत, कारण आज त्यांचा जीव आहे म्हणून ते आलेत आणि अभिमानानं सांगतात का वादल आमचा बैल आहे.
बघा मित्रांनो, मोठेपणा असा भेटत नसतो, त्या वादळनच त्यांना हे सगळे मिळवून दिले. आपण शुभेच्छा करूया की वादळ अजून माणसं जोडत राहील, त्यांचे बैलगाडी क्षेत्रात असेल किंवा बाहेरच्या क्षेत्रात असेल, आणि असंच गुलाल करत राहील. धन्यवाद.
नक्की, धन्यवाद. तू इकडे आ- आमचा वेलात वेल तुझ्या मोलाचा वेळ काढून आमच्या तिथं आलात.